आताच्या क्षणाची पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. तर शेतकरी मित्रांनो, उद्या पंचवीस मे दोन हजार पंचवीस रविवार जाणून घेऊयात उद्याच्या दरम्यान राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये पाऊस होणार आणि कुठे पावसाची उघाड असणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, उद्या म्हणजेच पंचवीस मे रोजी आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यामध्ये मोठा मुसळधार पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात उद्या मोठा पाऊस असेल. तसेच मध्य महाराष्ट्रात देखील हवामान खात्याने पुन्हा एकदा पुणे, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसराला मोठ्या पावसाचा इशारा दिला आहे. मात्र सोलापूरच्या काही भागात मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच कोकणात पाहिले असता कोकणामध्ये उद्यापासून पुढील तीन दिवस मोठे पावसाचे असणार आहेत. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणपट्ट्यातील इतरही भागांमध्ये मोठी अतिवृष्टी पुढील तीन दिवस उद्यापासून होऊ शकते. मित्रांनो, त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये आपण पाहू शकता खानदेश उत्तर महाराष्ट्राच्या भागात उद्याच्या दरम्यान आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच यातील इतरही परिसरामध्ये मोठा पाऊस असणार नाही, फक्त ढगाळ वातावरण आणि काही भागातच हलक्या स्वरूपाचा पाऊस तोही भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात विदर्भाचा हवामान अंदाज. विदर्भामध्ये अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या भागात जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला उद्या झालेला पाहायला मिळेल. तर नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा आणि चंद्रपूरच्या भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो असा इशारा नुकताच हवामान खात्याने दिला आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.